की आपल्याला बलिदान करून दाखवायचं आपल्या या समाजाला.
काय काढलं आज काय काढलं?
जोपर्यंत हा समाज आपलं बलिदान पहा पाहणार नाही तोपर्यंत तो पेटून उठणार नाही.
सत्तर सत्तर नव्वद.
संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या अगोदर आपल्या हिंदू समाजामध्ये जर महान मरण कोणी मेलं असेल तर आपण महारथी कर्ण, महाभारतातले भीष्म पितामह ह्याच लोकांचं उदाहरण, ह्याच लोकांचे दाखले आपला समाज आपल्याला देत आला.
सत्तर माझ्याकडे रोख पैसे देतो. तीनशे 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 तीनशे
पण मित्रांनो, ज्यावेळेस भीष्म पितामह असो किंवा महारथी कर्ण असो यांच्या अंतरात्म्याने संभाजी महाराजांचा खंडित देह त्या वडबुद्रुकवर पाहिला असेल तेव्हा त्यांनी म्हटलं असेल की मी तर एक साधारण मरण वा मेलो, एवढे मोठे वरदान असताना सुद्धा या शिवपुत्रानं तुमच्या आमच्यासाठी किती मोठं बलिदान केलं.
अठ्ठावन्न.
त्याच्यावर हे गीत नाही आहे, त्याच्यात कुठला अंतरा मुखडा ह्या काही गोष्टी नाही आहे, एक भावना आहे. संभाजी महाराजांच्या तुळापुराच्या वढूबुद्रुकाच्या समाधीवरती ज्यावेळेस आपण हे काव्य आपल्या मुखातून येतात ना, ते एक भावनिक आहे. मी कुठला गायक किंवा साहित्यिक कवी नाही, मला जसं जमलं त्या भाषेत मी संभाजी महाराजांचं बलिदान तिथं मांडलं. महाराष्ट्राचे राजरक्त सांडले वडूच्या भूमीवरी, शिगेस चढले माप धैर्याचे तेज उसळले गगनावरी. त्या तेजातून उठले लाखो मर्द मराठे वीरगडी, देशासाठी मरण शिकले धर्मासाठी द्याया कुडी. पुरंदरावर जन्म जाहला रायगडाला छत्रपती, निष्ठा लागली पणास येथे वडूभूमीला वीरगती. मृत्यूचे वरदान जयाला त्या भीष्माची शरशय्या, मृत्यूचे वरदान जयाला त्या भीष्माची शरशय्या. झाली ठेंगणी बघून खंडित धर्मवीर शंभू काया. बहुमुखाचे महाभयंकर कार्य लाजले सर्वपरी, कृतातही हा दरला प्रथमची येथे वडूच्या माळावरी. दगडांनाही पाजर फुटले रडली येथे वनराणी, ह्या शिवपुत्रासाठी रडली भीमा आणि इंद्रायणी. भाग्य लाभले नागफडांना छत्रधराया राजश्री, भूमातेने अंगी घेतले झाली पावन तीर्थपरी. उजळ झाला भगवा झेंडा बलिदानाच्या तेजाने, समाधी पुढे उंच फडकतो हिंदू धर्माचा अभिमान. एकनाथ शाहीर सांगतो या या दर्शन घेऊ चला. तुमच्या आमच्या साठी सोसल्या ह्या रुद्राने मरण कळा. तुमच्या आमच्या साठी सोसल्या ह्या रुद्राने मरण कळा. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज.
संभाजी महाराज की जय.